पुण्यातील विमानतळाचं नाव बदलण्याची शक्यता आहे, कारण पुणे आंतरराष्ट्रीय विमानतळाला संत तुकोबांचं नाव देण्यात यावं अशी मागणी होतीये. केंद्रीय मंत्री मुरलीधर मोहोळ यांनी याबाबतचा प्रस्ताव दिलाय. या संदर्भात मुरलीधर मोहोळ यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यासह दोन्ही उपमुख्यमंत्री यांची भेटही घेतली. राज्य सरकार या प्रस्तावावर सकारात्मक असून लवकरच हा प्रस्ताव केंद्र सरकारकडे पाठवला जाईल अशी माहिती केंद्रीय मंत्री मुरलीधर मोहोळ यांनी दिली आहे. पुण्यातील विमानतळाचं नाव बदलण्याची शक्यता आहे, कारण पुणे आंतरराष्ट्रीय विमानतळाला संत तुकोबांचं नाव देण्यात यावं अशी मागणी होतीये. केंद्रीय मंत्री मुरलीधर मोहोळ यांनी याबाबतचा प्रस्ताव दिलाय. या संदर्भात मुरलीधर मोहोळ यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यासह दोन्ही उपमुख्यमंत्री यांची भेटही घेतली. राज्य सरकार या प्रस्तावावर सकारात्मक असून लवकरच हा प्रस्ताव केंद्र सरकारकडे पाठवला जाईल अशी माहिती केंद्रीय मंत्री मुरलीधर मोहोळ यांनी दिली आहे.